नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सेल्फ स्टडी विथ महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, MIDCबद्दल एक सगळ्यात महत्त्वाची आणि सगळ्यात मोठी अपडेट आहे जी तुम्हाला देणं गरजेचं आहे, कारण की जर ती माहिती तुम्हाला दिली नाही तर तुमचा खूप मोठा लॉस होऊ शकतो. खरं तर आत्ताच सध्या MIDCने एक GR पाठवलेला आहे. त्या GRमध्ये त्यांनी असं सांगितलेलं आहे की MIDCच्या सिलेबसमध्ये एक मोठा बदल करण्यात आलेला आहे. कारण की आत्तापर्यंत आपण अभ्यास केला होता की त्याच्यामध्ये कसं होतं की 20-20 प्रश्नांचं डिवायडेशन होतं. त्याच्यामध्ये MIDC act 20 मार्काला होता, GS 20 मार्काला, मराठी 20 मार्काला, इंग्लिश 20 मार्काला आणि रिझनिंग 20 मार्काला, अशा पद्धतीने हा सगळा पॅटर्न चाललेला. पण त्यांनी असं सांगितलं की ज्या ज्या पदाला MIDC act आहे त्या पदामध्ये सुद्धा काही चेंजेस करण्यात आलेले आहेत. जसं की आता तुम्हाला सांगू इच्छितो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळातील, एक सेकंड, महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळातील सरळसेवा भरती 2023 अंतर्गत 14/8/2023 रोजी जाहिरात प्रसिद्ध केलेली असून 2/9/2023 ते 25/9/2023 या कालावधीत 34 संवर्गासाठी 802 पदांसाठी ऑनलाईन अर्ज मागवण्यात आले होते. त्या पदांमध्ये महाराष्ट्र औद्योगिक विकास अधिनियम 1961 यासह खालील नमूद अभ्यासक्रम समाविष्ट करण्यात येत आहे. ओके, आता हा अभ्यासक्रमसुद्धा त्याच्यामध्ये समाविष्ट करणार, तर कुठला, तर त्याच्यामध्ये RTI act 2005 म्हणजेच माहितीचा अधिकार 2005, त्याचसोबतच महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाच्या कर्मचाऱ्यांकरिता सेवा विनिमय हा नवीन ॲक्ट आहे 1970मधला, तो ॲड करण्यात आलेला आहे. आणि महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम 2015 हा सुद्धा ॲड करण्यात आलेला आहे. ओके, खाली पाहूया आपण. सबब महामंडळाने प्रसिद्ध केलेल्या जाहिरातीमधील परिशिष्ट अ मधील भाग क्रमांक 5मध्ये ज्या पदांसाठी अधिनियम 1961 वरील प्रश्न विचारले जाणार आहेत त्या पदांकरिता ह्या अभ्यासक्रमासह वरील प्रश्नसुद्धा विचारण्यात येणार आहेत. तर तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका. आपली जी टेस्ट सिरीज आहे, जी 500 रुपयाची आपण टेस्ट सिरीज काल लॉन्च केलेली आहे, ज्याचं मी तुम्हाला सांगितलं होतं की 12 वाजेपर्यंतच आपण ॲडमिशन ठेवलेलं आहे, त्याची एक बॅच फुल झाली होती, आपण दुसरी बॅचसुद्धा सुरू केलेली आहे. तर त्या बॅचमध्ये आपण ह्या सगळ्या प्रश्नांचा समावेश करू. ओके, तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका. जे 20 प्रश्न आहेत ते 20 प्रश्नांमध्येच MIDC ॲक्टसोबत हे सगळे प्रश्न येणार आहेत. तर MIDCच्या ॲक्टचे प्रश्न टाकणारच आहोत, सोबतच माहितीचा अधिकार, लोकसेवा हक्क अधिनियम आणि सोबतच हा कर्मचारी विनिमय अधिनियम जो आहे तो सुद्धा आपण ॲड करण्याचा प्रयत्न करूया. आणि ॲड करण्याचा प्रयत्न नाही, आपण ॲडच करणार आहोत. 5 टेस्ट आहेत, त्या 5 टेस्ट तुम्हाला देतो आहे. डिस्क्रिप्शनमध्ये तुम्ही आपली टेलिग्राम चॅनलची लिंक आहे ती तुम्ही जाऊन जॉईन करा. ओके, ती जॉईन केल्यानंतर तुम्हाला त्याच्यावर माझ्याशी संपर्क साधा सरळ. माझी जी ID आहे तिथे दिलेली आहे, सोबतच मी माझा नंबरसुद्धा दिलेला आहे, तर त्या नंबरवरसुद्धा तुम्ही कॉल करू शकता किंवा मला जर तुम्ही मेसेजसुद्धा करू शकता. आणि त्यानंतर तुम्ही तिथे पेमेंट केल्यानंतर तुम्हाला त्या ग्रुपमध्ये ॲड केलं जाईल आपल्या बॅचमध्ये आणि त्यानंतर मग तुम्हाला पुढील जी काही अपडेट आहे ती दिली जाईल. आपली टेस्ट उद्यापासून सुरू होणार आहे दुपारी 12 वाजल्यापासून. उद्याची टेस्ट झाल्यानंतर मग उद्याचा पूर्ण आपण अभ्यासावर आपण लक्ष द्यायचं की कशा पद्धतीने मार्क्स आलेत, किती मार्क्स तुम्हाला कमी आहेत ते. आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला दुसऱ्या दिवशी एक दिवसाचा गॅप ठेवून म्हणजे तुम्हाला कुठल्या विषयामध्ये मार्क्स कमी आहेत, काय करणं गरजेचं आहे ते सांगून मग दुसऱ्या दिवशी पुन्हा आपण पेपर घेऊ. असं एक दिवस आड असं करून मार्चपर्यंत तुमची ड्यू डेट आहे. मार्चपर्यंत तुम्हाला सगळेच्या सगळे पेपर देऊन टाकले जातील. ओके, 5 टेस्ट आहेत, 5 फुल लेंथ. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता जर समजा महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम यावर आपण एक बॅच सुरू करूया महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियमवर आणि सोबतच RTIवर समजा त्यावर मी प्लॅन करतो, मी तुम्हाला सांगतो व्हिडिओ बनवून. आणि ॲक्टवर तर आपली बॅच सुरूच आहे, म्हणजे ॲक्टवर तुम्हाला जर हवं असेल तर मग लेक्चर सिरीज आपण ती 200 रुपयाला ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये 10 टेस्ट दिलेल्या जाणार तुम्हाला फक्त ॲक्टवर. आणि दुसरी गोष्ट, फक्त ॲक्टवर जर तुम्हाला टेस्ट सिरीज हवी असेल तर ती 175 रुपयाची. याबद्दल मी सांगितलेलं आहे, अगोदरचे व्हिडिओसुद्धा तुम्ही पाहू शकता किंवा डिरेक्टली मला टेलिग्रामवर तुम्ही ॲड व्हा आणि तिथे डिरेक्टली मेसेज करा, तिथे तुम्हाला मी अपडेट देऊन टाकेल. ओके, सध्या तरी ही अपडेट होती, मी बाहेर होतो पण अपडेट आल्या आल्या मी तुम्हाला व्हिडिओ बनवून टाकलेला आहे, कारण की माझं कर्तव्य आहे, कारण की तुम्ही माझ्यावर एवढा विश्वास ठेवलेला आहे, तर ही माझी जबाबदारी समजून मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. त्यासाठी प्लीज लाईक करा, कमेंट करा, तुम्हाला काय वाटतं ते सांगा. ठीक आहे, धन्यवाद.